नमस्कार, आज मी तुम्हाला ह्या घोसाळ्यांचं भरीत बनवून दाखवणार आहे. तुम्ही भाजी खात असाल, कोणी भरीतही खाल्लं असेल, पण मी असं तुम्हाला भरीत बनवून दाखवते. आणि हे याकरता जरा मोठे मोठे बघून घ्यायचे आहेत हे घोसाळे, एकदम कोवळे असे नाही घ्यायचे. याला मी तेल लावून कढईमध्ये शिजवून घेणार आहे. याचे मी असे काप करून घेतलेत. आता याला मी असे हे तेल लावून घेते सगळं. हे कट करून घेऊन याला तेल लावून घेतले. आता हे कढईमध्ये ठेवून घेते. कढईत बसत नव्हते म्हणून मी हे कट करून घेतले. आता हे शिजवून घेते गॅस. यावरती मी आता झाकण ठेवून घेते. हे बघू शकता तुम्ही, आपले घोसाळे शिजलेत. आता याची मी साल काढून घेते. इथे मी हे घोसाळ्यांचे सगळे हे साल काढून घेते. त्याचा जो गर असतो आतला तोच घ्यायचा आहे फक्त आपल्याला. हे असं हे कट करून घेते आणि मग त्याचं हे आतला गर काढून घेते सगळा. हे बघू शकता, या पद्धतीने मी कट केलं आहे. आता हा गर जो आहे तो असा सगळा चमच्याने काढून घ्यायचा आहे. हे बघू शकता तुम्ही, इथे मी हा घोसाळ्यांचा गर काढून घेतला आहे. आणि आता ह्या कोवळ्या बिया आहेत ज्या निब्बर होत्या त्या मी इथे ह्या काढून टाकल्या आहेत अशा. हे बघा ही साल आणि ह्या बिया, इथे मी फक्त हा गर घेतला आहे. आता आपण भरीत बनवायला सुरुवात करू. याकरता मी इथे कांदा घेतला आहे, दोन हिरव्या मिरच्या, कढीपत्ता आणि कोथिंबीर. इथे मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे. यामध्ये मोहरी घालून घेते. मोहरी तडतडते आता, यामध्ये जिरं घालून घेते. यानंतर हिरवी मिरची, कढीपत्ता आणि कांदाही लगेच घालून घेते. तर इथे कांदा परतून झाला. यामध्ये मी एक चमचा लाल मिरची पावडर घालते आणि थोडीशी हळद घालून घेते.
इथे लाल मिरची पावडर, हळद मिक्स करून झालं आहे. आता यामध्ये आपण हे घोसाळ्याचा जो गर काढला होता तो टाकून घेऊया. यामध्ये पाणी असतं, हे पाणी असंच ठेवायचं आहे, हे पाणी काढून टाकायचं नाही. हे असंच या कांद्यामध्ये असंच टाकून द्यायचं आहे. आणि हे चांगलं घोटून घ्यायचं आहे. हे मिक्स झालं पाहिजे छान मग असं. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेते थोडंसं. हे पाच मिनिट असं ठेवायचं आहे आता. हे बघू शकता तुम्ही, आपलं घोसाळ्याचं भरीत तयार झालं आहे. तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला आवडेल. आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. बाय.